नमस्कार, मी सुरेखा. स्वागत आहे सर्वांचं Surekha's Kitchen Secrets या चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे मटकीची मिसळ. ती अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. 15 ते 20 मिनिटांमध्ये झटपट मिसळ कशी बनवायची ते बघूया. 2 ग्लास पाण्यामध्ये 200 ग्रॅम मटकी, मीठ, तिखट व हळद घालून एका गॅसवर शिजायला ठेवायची. कढईत 4 चमचे तेल तापवलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कांदा घालून परतून घ्यायचं. इथे मी कढीपत्ता नंतर घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट व बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. हे सगळं छान परतून झाल्यावर त्यात 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर व हळद घालायची. हे परतून झाल्यावर थोडं पाणी घालून शिजू द्यायचं. वाटण न घालता मिसळीचा कट घट्ट व्हावा यासाठी आपण फरसाणमधील गाठी शेव बारीक करून यात घालतो. शिजलेली मटकी व त्यातील पाणी यामध्ये घालायचं. इथे आणखी 3 ते 4 ग्लास गरम पाणी घातलं आहे. वरून 2 चमचे मीठ व कोथिंबीर घालायची आणि एक छान उकळी येऊ द्यायची. रेडी आहे आपली झणझणीत दर्जेदार मिसळ. मिसळचा कट, मटकी, फरसाण, कांदा, कोथिंबीर, त्यावर लिंबू पिळून अशी सर्व करा. अशा सोप्या पद्धतीने अगदी मटकीची मिसळ बनवून पहा आणि कशी झाली ते सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. Thank you.